आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्या वतीने अमरावती पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी बच्चे व आमदार रवी राणा यांनी हवेत पतंग उडविण्याचा आनंद घेतला तर हा पतंग महोत्सव प्रभू श्री रामाला अर्पण असल्याचे रवी राणा यांनी म्हटले आज मकर संक्रांती शिवपर्वावर पतंग महोत्सव वतीने येथे घेतला आणि पतंगच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण शिवसेना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बावीस तारखेला श्रीराम भगवंताच्या मंदिराचं जे उद्घाटन आहे देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते त्यांना समर्पित श्रीराम भगवंताला समर्पित ही पतंग आज उडवलेली आहे सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि यावर्षी जे जनवरी सुरू झालं आणि रामाचा वनवास सगळ्यांना माहीत आहे की चौदा वर्षाचं होतं पण रामाचं घराचं वनवास जे होतं मंदिराच्या जिथे ते बसायचे होते ते कितीक वर्ष निघाले त्यांचं वनवास संपलं नव्हतं पण मला वाटते जेवढेही कारसेवकांनी जेव्हा आपलं योगदान दिलं रामाच्या मंदिराबद्दल मला वाटते आज ते सगळं सफल होणार आहे आणि या महिन्याचे बावीस तारखेला ज्या पद्धतीने राम भव्य मंदिर बनते आणि राम भगवंता आपले स्थानी आपले घरी आपले मंदिर त्या ठिकाणी बसणार आहे तर मला वाटते यावेळची जी संक्रांत आहे ते रामाच्या नावाने आज आम्ही पतंग उडवणार आहे जय श्री राम तर ही पतंग उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी जाणार व बावीस तारखेला उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर हनुमान चालीसा पठन करणार का असा सवाल रवी राणा यांनी विचारत पुन्हा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे या पतंगच्या माध्यमातून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आधी मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे त्यांनी त्यांच्या अंकाराच्या माध्यमातून हनुमान चालीसा वाचनाला बंदी आणली होती चौदा दिवस जेलमध्ये खासदार नोंदणीत राहिला आला आणि मला टाकलं आज या पतंगच्या माध्यमातून मातोश्रीला मी संदेश देत आहे की पतंग मातोश्रीला पाठवत आहे भेट देत आहे की बावीस तारखेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर हनुमान चालीसा वाचणार का उद्धव ठाकरेजी आदित्य ठाकरे रश्मिताई ठाकरे हे हनुमान चालीसा वाचतील आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे थोडेसे जरी विचार असतील तर हिंदुत्वाच्या हनुमान चालिसाला वाचून श्रीराम भगवंताला वंदन करतील का नमन करतील का हा माझा प्रश्न आहे आणि त्यांना विनंती करते या पतंगच्या माध्यमातून की बावीस तारखेला मातोश्रीवर आपण हनुमान चालीसा पठण ठेवा हनुमान चालीसा वाचा आणि श्रीराम भगवंताच्या चरणी प्रार्थना करा की तुमचं संकट दूर झालं पाहिजे एस न्यूज महाराष्ट्र करिता येथून रुपाली सह अनिल साखरकर पलतंग आहे आज इथे आज आपण हनुमान मकर संक्रांत म्हणून साजरी करतोय माझे हनुमंता आणि आमचे राम लेला जे या वेडीस विराजमान होणार आहे अयोध्याचे मंदिरात मला वाटतं यावेळीसची मकरा मकर, मकर संक्रांत आपण राम भगवंताच्या नावाने हे पतंग उडवत आहे